जिल्ह्यामध्ये छत्रपतींचे 13वे थेट वंशज असणारे श्रीमंत छत्रपती उदयनराजे यांना तिकीट देऊ नये म्हणून यांनी दिल्लीपर्यंत फेऱ्या मारल्या आणि उदयनराजेंचं तिकीट लांबवावं, उदयनराजेंची सीट अडचणीत आहे असं यांनी आणि याच्या बगलबच्चांनी भारतीय जनता पार्टीला सांगितलं. सगळं उदयनराजांना कळलं आणि म्हणून उदयनराजे खासदार झाल्या झाल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये पहिल्यांदा गेले. त्यावेळी पहिल्यांदा त्यांनी तिथं लावलेला याचा फोटो काढून बाहेर फेकून दिला. माहिती.
छत्रपती उदयनराजेंना तिकीट मिळवणे यासाठी प्रयत्न केले. तिसरा मुद्दा, छत्रपती उदयन महाराज ज्यावेळी निवडून आले त्यावेळी जिल्हा कार्यालयामध्ये आले, ज्या ठिकाणी आपण बसलोय ते कार्यालय, आणि या ठिकाणी येऊन त्यांनी आमदार जयकुमार गोरेंचा फोटो काढला आणि फेकून दिला. खर तर ह्या तिन्ही गोष्टी जो आरोप केलाय त्या तिन्ही आरोपामध्ये काही तथ्य नाहीये. खर तर मला एवढं विचारायचं आहे की ज्यांनी आरोप केलाय त्यांनी नक्की कुठल्या पक्षाची सुपारी घेतली ही पहिली जाहीर करावं. आमदार जयकुमार गोरे 3 वेळा आमदार आहेत. ते आमदार होत असताना 2019च्या निवडणुकीमध्ये ज्यांनी त्यांच्यावर टीका केली त्या सगळ्यांनी आपलं ठरलंय म्हणून खचून विरोध केला. त्यांना निवडून आणण्यामध्ये त्यांचा काही सिंहाचा वाटा नाही. उलट जे टीका करतायत, जे भारतीय जनता पार्टीवर बोलतायत, त्यांनी भारतीय जनता पार्टीची विविध पदं स्वतः उपभोगलीत, नेत्यांच्या मार्फत स्वतःला काही पदं मिळवून घेतलेले आहेत आणि स्वतःच्या घरात सुद्धा भारतीय जनता पार्टीची पदं आहेत. जसं जिल्हा परिषद सदस्य असेल, जिल्हा बँक असेल, आणि तरीही भारतीय जनता पार्टीवर टीका करणं हे अशोभनीय आहे. केला खरं तर तो आरोप करायचा त्यांना काही नैतिक अधिकार नाही, पक्षाच्या कुठल्याही प्रक्रियेमध्ये ते नाही, सल्ला द्यायला पण नाही. आणि यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती उदय महाराजांना तिकीट मिळणार हे सगळ्यांना माहित होतं. त्यामुळं अशा पद्धतीची कुठली गोष्ट कुणाकडूनही झालेली नाही आणि या गोष्टीचं भांडवल या ठिकाणी करून विधानसभेच्या निवडणुका आल्यात, मग या.